नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमधून रोज आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. आजही आपण नेहमीप्रमाणे आपला कापूस आणि सोयाबीनसह गहू, हळद आणि मका या पिकांच्या बाजारभावाचा आढावा घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट आणि सुरुवात करूयात कापसापासून. कापसाच्या वायद्यांमध्ये चढउतार कायम आहेत. मागील काही दिवसांपासून कापूस भाव दबावातच आहेत. आज दुपारी सत्तर पूर्णांक एक्क्याण्णव सेंटवर कापसाचे वायदे होते. देशातील वायदे अठ्ठावन्न हजार पन्नास रुपयांपर्यंत कमी झाले आहेत. बाजार समित्यांमध्ये भाव पातळी सरासरी सात हजार शंभर ते सात हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान आहे. बाजारातील कापसाची आवकही कमी झाली, पण सध्या कापसाला उठाव कमीच असल्याचं व्यापारी आणि उद्योगांकडून सांगण्यात येते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस आपल्याला दिसू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूया सोयाबीन बाजारात नेमकं काय घडतंय. तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये आज दुपारपर्यंत कालच्या तुलनेत काहीशी नरमाई आली होती. सोयाबीनचे वायदे आज दुपारी अकरा पूर्णांक पंचेचाळीस डॉलर प्रति बुशेल्सवर होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे वीस डॉलर प्रति टनांवर होते. देशातील बाजारातही दबाव कायम आहे. बाजार समित्यांमधील भाव पातळी आजही चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होती. प्रक्रिया प्लांटचे भावही काही प्रमाणात कमी जास्त होत आहेत. ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. सरकारनं गव्हावर स्टॉक लिमिट लावल्यानंतर गव्हाच्या भावात काहीशी स्थिरता दिसून येते. गव्हाचे भाव कमी झाले नाही तरी गव्हातील तेजी थांबलेली दिसते. बाजारातील गव्हाची आवक आजही कमीच होती, पण गव्हाला मागणी चांगली आहे. प्रक्रिया उद्योगांनाही गव्हाची आवश्यकता आहे. देशभरात सध्या गव्हाला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार चारशे ते दोन हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. गव्हाचे हे भाव आणखी काही आठवडे आपल्याला दिसू शकतात असा अंदाज बाजारातील व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करतायत. हळदीच्या भावातील तेजी कायम आहे. मागील वर्षभर हळदीला चांगला भाव मिळाला, त्यामुळे यंदा हळद लागवड वाढेल अशी शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे सध्या हळदीची लागवड कशी होते याकडे बाजाराचं लक्ष लागून आहे आणि दर पातळी देखील आपल्याला काही प्रमाणात स्थिर दिसते. दुसरीकडे सध्या मागणीपेक्षा पुरवठा कमी आहे, त्यामुळे दरातील चढ उतार काही प्रमाणात सोडले तर दर तेजीतच राहण्याचा अंदाज आहे. सध्या हळदीला सरासरी तेरा हजार ते अठरा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. हळदीच्या भावात काहीसे चढ उतार राहू शकतात असा अंदाजही हळद बाजारातील अभ्यासक व्यक्त करतायत. आता बघूयात मका बाजारात नेमकं काय चाललंय. देशात मक्याला सध्या चांगली मागणी आहे. मक्याचा वापर इथेनॉल निर्मितीसाठी वाढतोय. ऊसाचे उत्पादन कमी झाल्यानं इथेनॉल उद्योगानं आपला मोर्चा मक्याकडे वळवला. परिणामी पोल्ट्री आणि प्रक्रिया उद्योगासोबतच इथेनॉलमध्ये मागणी वाढली. याचा आधार सध्या मक्याच्या भावाला मिळतोय. त्यामुळे सध्या मका दोन हजार दोनशे ते दोन हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. तर दुसरीकडे एन सी डी एक्सच्या डिलिव्हरी केंद्रांवर मक्याचा भाव दोन हजार आठशे रुपयांपर्यंत पोहोचला आहे. मक्याच्या भावात इथपासून आणखी दोनशे ते तीनशे रुपयांपर्यंतची सुधारणा दिसू शकते असा अंदाजही मका बाजारातील अभ्यासक आणि व्यापारी व्यक्त करतायत. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी पाच वाजता शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. तर आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.